मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये हे आता मंजूची आई आणि अमृता खूप रडत असतात आणि त्या घराकडे बघत असतात. तर आता तिथे मंजू आणि सत्या येतात आणि सत्या आणि मंजू आल्यावरती ते म्हणतात, आई आमरे. तर आता मंजूची आई लगेच त्या मंजूच्या गळ्यात येऊन पोट रडायला लागते. तर आता लगेच ती म्हणते की आई काय झालं गं हे सगळं? तर आता ती म्हणते बघ ना गं काय झालं आहे मंजू, असं म्हणते. तर आता इकडं ज्या मम्मी साहेब आहेत त्या घरी येतात, त्यांना खूप आनंद झालेला असतो. त्या कागदपती फाईल वगैरे घेऊन येतात आणि त्या तिथे आता सपनीला त्यांना म्हणतात की सपने तुला माहिती का काय झालं आहे? तर आता सपनी म्हणते की काय झालं आहे? तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात की हे बघ तुला माहिती का मी काय झाले? अगं मी सगळी जमीन खोटं खोटं बोलून त्या मंजूच्या आईच्या खोट्या खऱ्या सह्या घेतल्या, त्यांना खोटं सांगितलं आणि खऱ्या सह्या घेऊन मी हे सगळं केलं आहे. मंजूच्या आई त्यांचं सगळं घर माझ्या नावावर करून घेतलं आहे मी, त्यांच्या काहीच नाही आज त्यांच्याकडे, असं म्हणतो. तर आता लगेच ते म्हणते आज सांगत असते तेवढं तिकडून चित्रकार आणि जो जयदीप आहे ते हे सगळं बोलणं ऐकतात आणि आता जयदीप आणि चित्रकार म्हणतात बघ जयदीप काय चाललं हिचंवालं, असं म्हणते. तर आता लगेच जो हे आहे तर आता लगेच तो म्हणतो की आता आपण इथं थांबायचं नाही. तर चित्रकार देतात म्हणतात की माया काय केलंस तू? अगं मला नव्हतं वाटत तू ह्या थराला जाशील. अगं तू आत्तापर्यंत तिला जेवढा त्रास द्यायचा तेवढा दिला आहे, पण तू ह्या थराला जाईल असं मला कधीच वाटलं नव्हतं. अगं तू खूप खालच्या थराला गेली आहे माया, असं नव्हतं वागायला पाहिजे तू, असं का वागलीस तू? अगं असं कशाला वागलीस सांग ना. अगं तिला किती त्रास होईल, मंजूला देतेस तू त्रास, पण तिच्या घरच्यांना कशाला त्रास देते, असं चित्रकार म्हणतात. तर आता मम्मी साहेब म्हणतात की चित्रकार तुम्हाला काय समजतं, तुम्हाला काय माहिती यातलं, तुम्हाला काहीच माहीत नाही चित्रकार. अहो हे सगळं कशासाठी केलं मी तुम्हाला काय माहिती, हे चांगल्यासाठीच केलं आहे मी, तुम्ही काळजी करू नका चित्रकार. तर आता जे चित्रकार म्हणतात की हे बघ माया, मला ह्या घरात थांबायचं नाही, मला ह्या घरात इच्छासुद्धा नाही आहे, तू ह्या थराला गेली ना मला त्याचा खूप राग येतो आहे. आणि चित्रकार म्हणतात मी चाललो हे घर सोडून आणि ज्याला यायचं आहे त्यांनी या. सवी तुला यायचं आहे का? सवी म्हणते की हो पप्पा मला तुमच्यासोबत यायचं आहे आणि सवी पण निघते. तर आता लगेच इकडं जो जयदीप आहे तो म्हणतो की थांबा पप्पा मला पण तुमच्यासोबत यायचं आहे. तर आता जयदीप पण निघतो आणि जयदीप म्हणतो काय गं तू सपने तुला यायचं आहे का आमच्यासोबत? तर सपनी म्हणते की मला हो यायचं आहे. तर ती आधी काहीच बोलत नाही. तर नंतर लगेच ती जयदीप म्हणतो की हे बघ तुला मी आधीच सांगतोय, तुला जर माझ्यासोबत यायचं नसतं तर मी परत तुझ्यासोबत कधीच बोलणार नाही, तुझा आणि माझा काही संबंध नाही आहे. तर आता सपनी म्हणते की मम्मी मला माफ करा मी पण चालले. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात की सगळे सारखेच निघले का, तुम्हाला घर सोडून जायचं होतं मग मला असं सांगायचं ना, कशाला कारण देत बसलाय तुम्ही, असं म्हणतात. तर आता लगेच इकडं ज्या मम्मी साहेब आहेत त्या मम्मी साहेब म्हणतात जा, ज्याला जायचं आहे ना त्यांनी जा. आणि आता सगळ्यांना ते काढून देतात. सगळे आता बॅगा वगैरे घेतात आणि खाली येऊन आता सगळेजण जायला निघतात आणि सगळेजण चाललेले असतात. तर आता बाहेर येतात आणि सगळेजण बॅग घेऊन मागे वळून बघतात, घराकडे बघतात आणि ते सगळेजण तिथून जातात. तर आता मम्मी साहेब इकडे खूप खुश आनंदी झालेलं असताना, कारण त्यांना आता घर भेटलेलं असतं, पण ते आता रागाच्या भरामध्ये सगळे घर सोडून गेले म्हणून ती फाईल वगैरे धरते आणि फाडून फेकते आणि म्हणते की काय तुमच्यासाठी सगळ्यांसाठी केलं होतं मी, ती मंजूने जर हे घर घेतलं असतं तर आपल्याला घर नसतं, त्यामुळं मी हे सगळं केलं आहे असं ती म्हणते आणि ती फाईल वगैरे सगळं फाडून टाकते. तर आता लगेच इकडं जे सत्यान मंजू आहेत ते आता बलमाला फोन करतात, म्हणतात बलमा मंजूच्या आई त्यांचं सगळं सामान आपल्या घरी घे आणि ते सामान घेऊन सगळे आता ते मंजूच्या घरी येतात, म्हणजे सत्या आणि मंजूच्या घरी येतात. आणि तिथं आल्यावरती आता लगेच जे सत्या आणि मंजू आहेत ते म्हणतात की या आई आंबरू ये आमच्या घरात थांबा. तर आता तेवढ्या तिथे जयदीप पण ते सगळेजण येतात. तर आता सत्या म्हणतो तुम्ही इकडे, तर आता जयदीप म्हणतो की हो सत्या दादा तुला माहिती का घरी काय झालं, त्यामुळे आम्ही हे सगळेजण आलो आहोत. अरे तुला माहिती का आम्ही नाही का सगळेजण आता मिळून इथे थांबणार आहोत तुझ्याजवळ. तर सत्या म्हणतो की का काय झालं आहे, तर तो म्हणतो की मम्मीने हे सगळं केलं ना ते नको आहे आम्हाला बघवायला, चला आपण. तर मंजू म्हणते की माझ्या जे मनात होतं ना ते सगळं झालं आहे, मला पण असंच एक घर पाहिजे होतं आपलं एकत्र. तर आता सत्या म्हणतो की हो ना वाघमारे बरोबर झालं, चला आता जेवायला. तर तिचे डी जे वगैरे सगळेजण असतात. तर आता डी जे म्हणतो मामी लवकर जेवायला आणू, सगळ्यांच्या गप्पा चालू असतात. तर आता इकडं जे मम्मी आत्याबाई आहेत त्या आत्याबाई रोडने चाललेले असतात, आत्याबाई आणि आत्तोबा बॅगी घेऊन. ते म्हणतात आता कुठं जायचं, माझ्याकडे तर पैसे नाही, आत्याबाई म्हणते. तर आता तेवढ्या तिथे जो आता लगेच आत्तोबा म्हणतात की मग काय करायचं आता आपण कुठं जायचं, पैसे नाही म्हणतात तुम्ही, मग आता आपण काय करायचं, कुठं जायचं. तर आता ते म्हणतात की काही करा, आता काय करायचं. तेवढ्यात आत्याबाईला फोन येतो, आत्याबाईच्या फोनवर सांगतात की ते तिचे पुष्पा काकीचे मिस्टर वारले. तर आता ती म्हणते की आता मला तिकडं जावं लागेल असं म्हणते. तर आता लगेच आतोबा म्हणतात बापरे आता. तर ते म्हणतं की जाऊ दे, तुझे ते काका वारले तर काकू एकटीच आहे ना, तिची आपण अख्खी प्रॉपर्टी हडप करून घेऊयात आणि आपली सगळी प्रॉपर्टी होऊन जाईल ती असं म्हणतात. तर आता इकडं जाधव साहेब आणि मोरे सर घरी येतात मंजूच्या आणि म्हणतात की मंजू कॉंग्रॅच्युलेशन, अगं तुला आता इन्स्पेक्टर म्हणून पदवीवर घेणार आहे असं म्हणतात. तर सत्या आणि मंजू सगळ्यांना खूप आनंद होतो. बघूया आता पुढील भागात काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.